पैठण तालुक्यातील कुतूबखेडा गावातील दलित वस्तीत राहणाऱ्या नागरिकांच्या घरात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी घरात शिरल्याने नागरिकांना संपूर्ण रात्र जागून काढावी लागली आहे.
पैठण तालुक्यातील कुतूबखेडा गावातील दलित वस्तीत राहणाऱ्या नागरिकांच्या घरात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पाणी घरात शिरल्यानं नागरिकांना संपूर्ण रात्र जागून काढावी लागली. पैठण तालुक्यात गेल्या पाच दिवसांपासून सकाळ संध्याकाळ जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे पैठण शहरासह ग्रामीण भागातील गावागावांमध्ये नागरिकांची तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. मोठ्या प्रमाणात घरादारांचे नुकसान झाले आहे. कुतूबखेडा गावाबाहेर नव्या सिमेंट रस्ता तयार करण्यात आला आहे. गुत्तेदारांना संपूर्ण रस्ता पूर्ण केला, मात्र साईड पंखे न भरल्यामुळे रविवारी रात्री झालेल्या जोरदार पावसाचे पाणी दलित वस्तीत राहणाऱ्या नागरिकांच्या घरात शिरले. नागरिकांचे मोठे हाल यावेळी झाले. दलित वस्तीसमोरून कुतूबखेडा ते वडजी हा रस्ता जातो. या रस्त्यावर गुडघ्या इतकं पाणी साचल्याने शेतकऱ्यांना देखील त्या रस्त्यानं जाता येत नसल्यानं कुतूबखेडा ते वडजी रस्त्यावरील शेती असलेल्या शेतकऱ्यांमध्येही संताप व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे गावात गंभीर प्रश्न निर्माण झाल्यानंतरही सरपंच, ग्रामसेवक यांनी ढुंकूनही पाहिलं नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पाहायला मिळतोय. Gautam Bankar, M C N news, Paithan.
नमस्कार पत्रकार मित्रा हो, आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्हा पैठण तालुका कुतूबखेडा या गावी. ह्या गावी तुम्हाला यासाठी बोललो आहे तर ही पहा आमच्या गावाची दुर्दशा. आज हे गाव कुतूबखेडा ते वडजीला जोडणारा रस्ता आहे. इथं पहा आज कमरेत पाणी झालंय. आम्हाला जाण्या येण्यासाठी इथं वाट नाही राहिली. हे आमचं गाव इकडं पहा तुम्ही, दोन हजार कमीत कमी दोन हजार लोकवस्तीचं गाव आहे. ह्या गावात आज आम्हाला फिरस्ताला सुद्धा वाट रोड नाही राहिली. रोड कसे नाही राहिले? हा जी रोड झाला ह्या रोडची उंची वाढली, रोडच्या साईडनं ड्रेनेज लाईन नाही झाल्या, त्याच्यामुळे आमच्या सर्वसामान्य लोकांचे हाल होत आहे. ह्या दलित वस्तीत जर लेकरं पाणी शिरलं घरात तर उद्या सर्वसामान्य लेकराचं काय व्हायचं हा प्रश्न आमच्या गोरगरीब जनतेपुढे उभा राहिला आहे. यांनी आज दोन दोन पाच पाच दहा दहा हजार रुपये भरून घरात मुरून भरून राहिली. ह्या लोकांनी हे पैसे आणायचे कुठून? हे काय बिल्डर लोक थोडेसे आहेत, हे काय धनदौलत मोठे लोक थोडेसे, हे सर्वसामान्य लोक काम करून पोट भरणारे लोक आहेत. ही या गावाची दशा आहे. मी काल आपले आमदार विलास बापू, आपले खासदार भुमरे साहेब यांना फोन केला असता का साहेब आमच्या गावाची ही अशी दशा चालू आहे, इथं आम्हाला गावात बाहेर निघणं सुद्धा मुश्किल झालंय. आमच्या दोन गावाला जोडणारा रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्हाला जाताच देत नाही. उद्या आम्हाला आम्ही इथून वडजी जाऊ शकत नाही, आमच्या शेतीत जाऊ शकत नाही. साहेब बोलले परसराम मी आतापर्यंत तुमच्या गावात खूप काय असं निधी दिला आहे, मग त्या निधी झालं काय? साहेब आमच्या गावाला हा एक प्रश्न पडलाय, तुम्ही जर एवढा निधी दिला तर हा निधी गेला कुठं? मग त्या गावातला विकास नाही झाला. तर आमचं मी साहेब तुम्हाला एवढे विनंती करू शकतो की तुम्ही जो निधी दिला याची अधिकाऱ्याकडे सखोल अशी चौकशी करावं व हे निधी गावात खर्च झाला तर ग्रामपंचायत सरकारी कर्मचारी यांनी हा निधी हडप केला, ही चौकशी करून आम्हाला सर्वसामान्य लोकांना न्याय द्यावा ही इच्छा बाळगतो, थांबतो. जय महाराष्ट्र.
काल अं, चार वाजता झाला.
कोणती वस्ती?
ही हा दलित वस्ती.
काय अडचणी आल्या तुम्हाला पाणी आल्यावर?
हा, अडचण आली, पाणी आलं आमच्या घराने गेलं, हे खालीने पदरन पैसे टाकले आम्ही तीस तीस हजारात कडून आणायचे गरिबांनी. आम्हाला जायला वाट नाही घराकडं.
ग्रामपंचायत ग्रामपंचायतकडे तक्रार नाही केली?
कारण केलती ना, ते मनावर घेत नाही.
मग
हा, त्यांनी मनावर घ्यायला पाहिजे ना.
हे मुरुम तुम्ही टाकला स्वतः?
हा, आम्ही स्वतः मुरुम टाकलेला आहे नाही हो.